तीन करोडपेक्षा जास्त मराठा बांधव आपल्या सोबत आहेत, तरी सुद्धा आपल्याला न्याय मिळत नाही. मग सामान्य नागरिकांचं काय होत असेल?
नाही नाही, मी नाही यायला कुठं, मीच पक्का आहे.
नाही, अजून आरोपी अटक नाही.
कुणाचे?
ते जे अडीच कोटीची जी सुपारी होती त्याच्याबद्दल आपण बोलताय, अजून त्यांची नार्कोटिक्स करा वगैरे सगळं चालू आहे, पण आरोपी अटकेत नाहीये.
हो, नाही, आरोप अटकत नाही, तिघं अटक येत नाही, तिघं धरले.
नाही, जो ह्याच्या पाठचा जो सूत्र सूत्रधार आहे तो.
आणि ते धाने आहे आणि दुसरं कोण आहे? तुम्ही नाव घ्या ना तिकडून, मी काचकून सांगतो ना इकडून. त्याला काय माणसाचं कसं असतं बघा, बघ काय म्हणतात ना ते राजकारण लोक नाही का बाण हाणतात पडदे चाडून, जे खरं आहे तेच बोलणार. इथून मागे मी त्याचं नाव घेतलं का? इथून मागचं म्हणतो, इथून मागे मी त्याचं नाव घेतलं नाही. मी फुकट रोष कोणावर व्यक्त करत नाही, मी कोणाला मोगम कधीच बदनाम करत नाही. आपली चलती म्हणून काही बोलायचं या भूमिकेत भैया मी कधीच जात नाही आणि आयुष्यात जाणार सुद्धा नाही. पण ज्यावेळेस आम्हाला हे सगळं कळालं डिटेलमध्ये, तो बारा वाजता त्या आरोपीला बोलतो रात्री, आणि मग हे सत्य आहे, त्याचं नाव घ्यायला का भ्यायचं? आणि तू कोण लागून गेला तुला भ्यायला? तो कोण लागून गेला तुला भ्यात फेत नसतो मी. मी त्या दिवशी एस पी साहेबांना सांगितलं होतं, अशी अशी गोष्ट घातपाताची आम्हाला कळाली, असे असे लोक आहेत बघा. आणि आज नाही बोलत ही मी, त्या दिवशी पत्रकार बांधवाच्या साक्षीने सांगितलं होतं, कारण मी फक्त या पत्रकार बांधवाला कधी खोटं बोलत नाही. मी यांच्या पुढे जे मोकळं आहे ते खरं सगळं सांगून देतो. त्या दिवशी सांगितलं होतं, तुम्ही आरोपी धरलेत उद्या सकाळी सोडून द्या, न्यायदेवता सोडीन, पोलीस सोडा, सरकार सोडा, माझ्या समाजाच्या कोर्टात सिद्ध झालेले धन्या मुंड्यांनीच माझी सुपारी दिली म्हणून. कारण तिथं बीड जिल्ह्यातले आणि जालना जिल्ह्यातले शंभर लोक जे प्रतिष्ठित आहेत ते बसलेले होते, त्यांच्या समोर हे कबूल झालेलं आहे की धन्यांनी त्यांना अडीच कोटीला माझी घातपाताची सुपारी दिली, त्याच्यामुळे माझ्या समाजाच्या कोर्टात न्याय झालेला आहे. मी मा बघा ना आता तुम्ही करा नका करू, आम्ही आमच्या खंबीर आहे. म्हणून त्यांचा पोलीस सुद्धा आपण नाकारून टाकले, तो बी अर्ज करून टाकला लगेच, तुमचं पोलीस नको मला आणि काहीच नको. फडणवीस साहेब जर त्याला टाळत असले, इतकं पाप, इतक्या घाण कृत्य करणाऱ्या माणसाचं, जो क्रूर माणूस आहे धनंजय मुंडे, इतका क्रूर अविचारी माणूस दुसरा कोणी नाही, त्याला जर फडणवीस साहेब सांभाळणार असले, फडणवीस साहेब हे याच्या अगोदर असं राजकारण तुमचं नव्हतं. तुम्ही पाऊल तुमचे वाकडे पडू देऊ नका. आमचं तुमचा वैचारिक मतभेद शंभर टक्के असणार. पूर्वीचा भाजपमध्ये काम करणारा देवेंद्र फडणवीस आम्हाला दिसत नाहीये. पूर्वीचा देवेंद्र फडणवीस साहेब व्हावा अशी आमची इच्छा आहे. सत्याला सत्य म्हणणारा. तुम्ही अलीकडच्या काळात चोट्याला चोराला बरोबर घेऊन त्याच्यासारखंच गाणं गायला लागलात, हे तुमच्यासाठी पक्षासाठी खरंच चांगलं नाही. तुम्ही बदला नका बदलू, आम्ही सांगतोय हे सत्य. पूर्वीचा देवेंद्र फडणवीस जर पुन्हा तयार झाला तर गोरगरिबाला न्याय मिळणार नसता, सगळे भ्रष्टाचार करणाऱ्याला न्याय मिळणार, खुन डाक्यात टाकणाऱ्याला न्याय मिळणार. आताची परिस्थिती त्या बाजूची देवेंद्र फडणवीस साहेबांची, फक्त अन्याय करणारा सांभाळायचा.
त्यामुळे आम्ही ना करून टाकलं, तुमचं संरक्षणच नको. आणि मला वाटतं आमच्या एस पींना सांगितलं वाटतं गृहमंत्र्यांनी, अर्ज दिलाय म्हणल्यावर घ्या आपले पोलीस. मला वाटतं गेलेत वाटतं आमचे पोलीस, खूप तत्पर काम, म्हणजे असं तत्पर काम करतात फडणवीस साहेब. आणि हरकत नाही ना, तुम्ही ते काढूनच घ्या, आम्हाला ते नकोच आहेत. म्हणजे त्याला काय होईल, वाचवलंय कोणी? अजितदादाने मुख्य, आणि दुसरं फडणवीस साहेबांनी. त्याला गाडी अंगावर घालायची माझ्या, असं म्हणलंय त्या रेकॉर्डिंग मध्ये तो. त्याला कुठं लोकांना हाणायला पाठायचंय, मोकळं पटांगण पण पाहिजे ना, मैदानात पाहिजे. मराठे मैदानात रणांगणात लढते, ये तू लोका व्हायचं तवा. त्यामुळे फडणवीस साहेबांनी मोकळं रान केलं असेल त्याला की ये तू ट्रक टेम्पो काय असते ना त्यांच्या, आहेत ना ट्रक अमक्या तमक्या ते नावं टाकलेल्या आहेत ना, ये त्यांना द्या, येऊ द्या. आम्ही प्रत्येक गावात मराठा राज्यात, तू टेन्शन नको घेऊ. बघ तुला पाठ पुरितो का नाही मी, तू तो पाठच पुरवणार, तू फक्त ये.